नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय साध्या पण आयुष्य बदलणाऱ्या सत्यावर बोलणार आहोत. तुम्ही तेच बनाल जे दररोज कराल. थोडं डोळं बंद करून विचार करा, आज तुम्ही काय करत आहात? सकाळी उठल्यावर पहिली सवय काय असते? तुमचा दिवस कसा जातो? शिकण्यात, मेहनतीत का टाइमपास करण्यात? हे रोजचे छोटे छोटे निर्णय, हे रोजचे कृतीचे तुकडे एकत्र मिळून तुमचं आयुष्य घडवत असतात. आपण मोठ्या स्वप्नांबद्दल बोलतो. मला श्रीमंत व्हायचंय, मला फिट व्हायचंय, मला आत्मविश्वास वाढवायचा आहे. पण लक्षात ठेवा, फक्त इच्छांनी यश येत नाही, तुमच्या दररोजच्या कृतींनी ते घडतं. आज तुम्ही व्यायाम केला नाही, आज तुम्ही एक नवा विचार शिकला नाही, आज तुम्ही काम पुढं ढकललं तर उद्या काही बदलणार नाही. कारण तुम्ही दररोज जे करताय तेच तुम्ही बनताय. समजा तुम्ही रोज फक्त एक पान पुस्तक वाचलं तर वर्षभरात तीनशे पासष्ट पाने वाचाल, एक संपूर्ण पुस्तक. लहान कृतींची ताकद मोठी असते. त्या सवयी होत जातात आणि मग सवयीच तुमचं आयुष्य ठरवतात. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, कधीतरी वेळ मिळाला तर नाही तर रोज चांगलं काहीतरी करा. आजपासून ठरवा, प्रत्येक दिवस थोडं सुधारण्याचा, प्रत्येक दिवस आपल्याला जरा मोठं बनवणारा. माझ्याकडे तुमच्यासाठी एक आव्हान आहे. आज तुम्ही तुमच्या दिवसाचा एक भाग ठरवा ज्यात तुम्ही स्वतःवर काम कराल. मग ते काही असो, व्यायाम, वाचन, लिखाण, विचार किंवा एखादं नवं कौशल्य शिकणं. दररोज ते करणं, सात दिवस, तीस दिवस, एक वर्ष, आणि तुम्ही पाहाल तुमचं आयुष्य किती बदलतंय. कारण लक्षात ठेवा, तुम्ही एकदाच केलेल्या गोष्टीतून बदल होत नाही, तुम्ही रोज केलेल्या गोष्टींमुळे तुमचं आयुष्य घडतं. आजचे तुम्ही म्हणजे कालच्या तुमच्या कृतीचा परिणाम आहे आणि उद्याचे तुम्ही आजच्या सवयींवर अवलंबून आहात. माणसाच्या यशाचे किंवा अपयशाचे मूळ हे नेहमी मोठ्या निर्णयात नसते, तर रोजच्या छोट्या कृतींमध्ये असते. आपण जे आज करत आहोत, जसे वागत आहोत, जे विचार करत आहोत, हे सगळं मिळून उद्याचं आपलं व्यक्तिमत्व घडवतं. समजा तुम्हाला उत्तम आरोग्य हवं असेल तर फक्त मी निरोगी होणार असं म्हणणं पुरेसं नाही. दररोज व्यायाम करणं, योग्य आहार घेणं, पुरेशी झोप घेणं या सवयी लावल्याशिवाय ते साध्य होत नाही. या सवयींच्या पायावरच उद्याचं तुमचं आरोग्य उभं राहतं. आज तुम्ही खर्चावर नियंत्रण ठेवून बचत करता का, गुंतवणूक करता का, हेच ठरवेल की उद्या तुम्ही आर्थिकदृष्ट्या किती सक्षम असाल. आजची आर्थिक शिस्त उद्याचं स्वातंत्र्य घडवतं. रोजचे संवाद, आदराने वागणे, प्रेम व्यक्त करणे या सवयी नसतील तर उद्या नात्यात ताण वाढतो. सवयी ह्या फक्त स्वतःपुरत्या नसतात, त्या आपल्या आजूबाजूच्यातही घडवतात, त्या आपल्या आजूबाजूच्यांनाही घडवतात. आज आपण सकारात्मक विचार, कृतज्ञता, धैर्य, संयम जोपासतो का?
की नकारात्मकता, तक्रारी, आळशीपणा वाढवतो? ही मानसिक सवय उद्याचा तुमचा दृष्टिकोन ठरवते. तुम्ही रोज जे कराल तेच उद्या तुमच्या स्वभावात बदल घडवेल. एका दिवसात काही मोठं घडत नाही, पण हजारो छोट्या सवयींमधून मोठा बदल आकार घेतो. म्हणूनच तुमचं उद्याचं आयुष्य जसं हवे असेल त्याची सुरुवात आजपासूनच करा. आणि म्हणूनच मी तुम्हाला आजपासून अंमलात आणण्यासाठी कृतींची यादी सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे स्वतःला प्रश्न विचारा, मी कोणत्या सवयींचं पालन रोज करत आहे? या सवयी मला पुढे नेतील का मागे खेचतील? माझ्या सवयी माझ्या ध्येयाशी जुळतात का? रोज पाच मिनिटांची योजना लिहा. आज मी काय चांगलं करणार? कोणती एक वाईट सवय कमी करणार? कोणती नवीन चांगली सवय सुरू करणार? सुरुवातीला लहान पावलांपासून सुरुवात करा. रोज दहा मिनटं व्यायाम करा, पंधरा मिनटं वाचन करा, खर्चाचं पद्धतशीर लिखाण करा. स्वतःला रोज आठवण करा. एका डायरीत रात्री लिहा, आज मी कोणती सवय पाळली. आठवड्यातून एकदा त्याची समीक्षा करा. प्रेरणा मिळवण्यासाठी प्रेरणादायी पुस्तकं वाचा, तुमच्या आदर्श व्यक्तींचे उदाहरण समोर ठेवा आणि यशस्वी लोकांच्या सवयी जाणून घ्या. तुमचं भविष्य कोणत्याही जादूमुळे घडणार नाही. आजपासून सुरुवात करा, कारण उद्याचा तुम्ही आजच्या तुमच्यावरच अवलंबून आहे. एक छोटी सवय घ्या, तिच्यावर लक्ष द्या आणि दररोज तीच कृती करा. यश तुम्हाला हळूहळू पण नक्की गवसणार. मित्रांनो, तुम्हाला जर हे विचार पटले असतील तर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्या आयुष्यातल्या सवयींबद्दल खाली कमेंटमध्ये लिहा आणि असेच प्रेरणादायी व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपण एकमेकांना प्रेरणा देऊया.